वर्ष बदलतात, दिवस बदलतात, पण नाती तशीच राहतात. कसं आहे माहिती आहे का, नातं जसं जुनं होत जातं ना, ते अधिक दृढ होत जातं आणि मोतीसुद्धा जसे जुने होत जातात ना, तसेच अधिक सुंदर दिसायला लागतात. काय माहिती आहे का, एखाद्या नात्याला बांधून ठेवणाऱ्या ज्या भावना असतात ना, त्या भावना जेव्हा आकार घेतात तेव्हा त्या भावनांचे मोती बनतात. गेल्या 178 वर्षांपासून सराफी व्यवसायात मोठी परंपरा असलेले Aurangabadkar Saraf दरवर्षीप्रमाणे दिनांक 1 जानेवारी ते 7 जानेवारी ऐश्वर्या हॉटेल इथं मोत्यांचं एक प्रदर्शन घेऊन येत आहेत. मराठमोळ्या मोत्यांचे दागिने तुमच्या सगळ्यांची वाट पाहत आहेत. त्यामुळे आपल्या नात्याला जपण्यासाठी, त्या नात्याला वृद्धिंगत करण्यासाठी आणि एक छोटीशी आठवण या नात्यारूपी आपल्याबरोबर ठेवण्यासाठी नक्की या ऐश्वर्या हॉटेलमध्ये घडणाऱ्या Exhibitionला भेट द्या. काय माहिती आहे का, खरेदी नाही केली that is okay, पण ॲटलिस्ट तिच्यासाठी, त्या नात्यासाठी आपण थोडासा वेळ नक्की काढू शकतो. भेटूयात Aurangabadkar Saraf यांच्या मोत्यांच्या प्रदर्शनामध्ये.